शेतकरी मित्रांनो, मी आज आलेलो आहे कांदा या पिकामध्ये आणि एकंदरीत कांदा पिकाचं संपूर्ण संपूर्ण लागवडीचं तंत्रज्ञान या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय थोडक्यात इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल <coughs> तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला कांदा लागवडीचं संपूर्ण तंत्रज्ञान तिथं अवगत होईल. मित्रांनो, कांदा हे पीक वर्षभर शेतकरी घेत असतात. म्हणजे तुम्ही पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये दोन्ही हंगामामध्ये कांदा या पिकाची लागवड करतात आणि जर तुम्ही दोन्ही हंगामात कांदा पिकाची लागवड करत असाल तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा ठरणार आहे. म्हणजे पावसाळी कांदा, रांगडा कांदा, रब्बी कांदा, उन्हाळी कांदा, खरीप कांदा हे जे काही सर्व कांद्याचे लागवडीपासून काढणीपर्यंत कशा पद्धतीने तिथं व्यवस्थापन करू शकता अतिशय थोडक्यात सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवात होती कांदा पिकाची तर ती म्हणजे बियाण्याच्या निवडीपासून. मित्रांनो, आत्ताच एक गोष्ट डोक्यात फिक्स करून घ्या, तुम्ही कोणतंही बियाणं लावलं तर त्याचं जे काही बियाण्याचं उत्पन्नावरती काही जास्त मोठा वाटा नसतो, परंतु उत्पादन वाढीसाठी तुम्हाला जो मूळ मंत्र आहे तर तो म्हणजे एका एकरामध्ये आपण किती कांद्याची रोपं लावतो किंवा शेतकरी मित्रांनो आपण जे लागवडीपासून काढणीपर्यंत कांद्याला कशा प्रकारे व्यवस्थापन करतो, ज्याच्यामध्ये फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहे. जर तुम्ही पावसाळ्यामध्ये किंवा रांगडा कांदा तिथं लागवड करत असाल तर जास्तीत जास्त तुम्ही 150 क्विंटलपर्यंत उत्पन्न सरासरी घेऊ शकता. 10 ते 15 टनापर्यंत आपल्याला जे काही ॲव्हरेज आहे तर ते पावसाळी कांद्याचं पाहायला मिळतं. कारण शेतकरी मित्रांनो, पावसाळ्याच्या काळामध्ये आपल्याला जे काही कांदा उत्पादन घेण्यासाठी तिथं भरपूर साऱ्या अडचणी येतात. जास्तीचा पाऊस होतो, कधी कधी जी काही सड किंवा कांद्याची मर वगैरे पावसाळ्यामध्ये तिथं जास्तीत जास्त झालेली पाहायला मिळते. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये कांद्याची लागवड करत असाल म्हणजे रब्बी हंगामात नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या महिन्यात जर कांद्याची लागवड करत असाल तर तुम्ही 30 ते 35 टनापर्यंत म्हणजे 250 ते 350 क्विंटल प्रति एकरातून कांदा नियोजन जर व्यवस्थित केलं तर तुम्ही तिथं काढू शकता. मित्रांनो, जसं तुम्हाला कांद्याच्या बियाण्याचं मी तुम्हाला सांगितलं जास्त काही अवलंबून नसतं, परंतु कांद्याचे बियाण्याची क्वालिटी किंवा शेतकरी मित्रांनो उगवण क्षमतेवर आपल्याला तिथं जास्तीत जास्त भविष्यातलं उत्पन्न निघतं. ज्या कांद्या बियाण्याची उगवण क्षमता जास्तीत जास्त आहे अशा कांद्या बियाण्याची निवड तुम्हाला तिथं करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. जर तुम्ही उन्हाळीमध्ये कांदा लागवड करत असाल तर आपल्याला भुरकट तपकिरी रंगाच्या कांद्याची निवड करणं तिथं गरजेचं आहे, कारण आपण उन्हाळ्यामध्ये जो कांदा लावतो तर तो आपण दिवाळीपर्यंत साठवून ठेवतो आणि जी कांद्याची टिकवण क्षमता आहे तर ते त्याच्या कलरवरून सुद्धा आपण तिथं काढू शकतो. जर तुमचा जास्त पिंक कलरचा, लाल कलरचा कांदा असेल तर तो चाळीमध्ये तिथं जास्त दिवस टिकत नाही, परंतु तपकिरी भुरकट रंगाचा कांदा असेल तर तो आपल्याला चाळीमध्ये तिथं जास्तीत जास्त दिवस टिकलेला पाहायला मिळतो. शेतकरी बंधूंनो, नेमकं आपल्या कांद्यामध्ये मुख्य समस्या काय आहेत ते अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, तुम्ही पावसाळी कांदा लावा किंवा उन्हाळी कांदा लावा, या दोन्ही कांद्यामध्ये सध्याच्या काळात मुख्य समस्या आहे तर ती म्हणजे पीळ रोग. कांद्यामध्ये आपल्याला पीळ रोग तिथं जास्तीत जास्त आलेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, होतं काय पीळ रोग म्हणजे मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगतो.
ज्यावेळेस तुम्ही कांद्याची म्हणजे पुनर्लागवड करता, रोप वाटिकेतून ज्यावेळेस कांदा काढून आणता आणि आपण जी काही कांद्याची पात वगैरे तिथं कट केलेली असते आणि पात कट केल्यानंतर ज्यावेळेस कांदा रोपतो आणि कांद्याची जी पात आहे तर ती अचानक जास्त वाढून जाते, म्हणजे आवाक्यापेक्षा जास्त वाढून गेल्यामुळं आपल्या कांद्यामध्ये जे काही पीळ रोग येण्याची समस्या आपण त्याला म्हणतो. तर ही जी समस्या आहे तर ही काय येते बरं शेतकरी मित्रांनो, एकतर म्हणजे वातावरणामध्ये जे सारखे बदल होत असतात तर त्याच्यामुळे आपल्याला कांदे पिकामध्ये पीळ रोग आलेला पाहायला मिळतो. कधी कधी होतं काय शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त जी पीळ रोगाची समस्या आहे तर ती पावसाळी कांद्यामध्ये आलेली पाहायला मिळते. मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण खताचं इनबॅलन्स केलं, म्हणजे जर नत्रयुक्त खतांचा जास्तीत जास्त जर वापर केला तरीसुद्धा पीळ रोग आपल्याला आलेला पाहायला मिळतो. त्यातली त्यात होतं काय शेतकरी मित्रांनो, पाऊस जर जास्त राहिला तर पावसाच्या पाण्यामध्ये सुद्धा अमोनियम म्हणजे नत्राचं प्रमाण असतं, नत्राचं प्रमाण जास्तीत जास्त जमिनीमध्ये वाढतं आणि एकंदरीत ह्या समस्येला आपल्याला तिथं सामोरे जावं लागतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2 नंबरची समस्या असते तर ती म्हणजे आपल्या कांद्या पिकाच्या जर एकंदरीत आपण इथं एकदम जवळ येऊन दाखवा, असं गाभ्यामध्ये जर विचार केला, आता हा प्लॉट क्लिअर आहे मित्रांनो, परंतु गाभ्यामध्ये आपल्याला थ्रिप्स किंवा जो काही मावा असतो तर त्याचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. तर आपल्याला कांद्या पिकातील थ्रिप्स या रोगावरती या किडीवरती तिथं नियंत्रण मिळवणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कांद्या पिकामध्ये जो काही शेंडा आहे तर तो करपलेला पाहायला मिळतो, म्हणजे करपा रोग आपण त्याला म्हणतो. तर करप्या रोगावरती सुद्धा आपल्याला नियंत्रण मिळवणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर कांद्याचे जे काही मुळं आहेत तर त्या सडलेले आपल्याला पाहायला मिळतात. <coughs> जर तुमचा कांदा सडत असेल तर एकतर 2 प्रकार असतात, एकतर म्हणजे बुरशीजन्य रोगामुळे कांदा सडतो किंवा शेतकरी मित्रांनो आपल्या जमिनीमध्ये हुमणी अळीचा वगैरे जर प्रादुर्भाव असेल तरी देखील कांदा सडलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत ह्या सगळ्या समस्येवरती आपण कशा प्रकारे नियोजन करू शकतो फवारणी व्यवस्थापनाद्वारे, खत व्यवस्थापनाद्वारे, ते अतिशय थोडक्यात सांगणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कांद्या पिकाला जास्तीत जास्त 2 खत व्यवस्थापन तिथं करून घेणे गरजेचं आहे. तर ती 2 खत व्यवस्थापनाचा योग्य टाईम आणि योग्य खतं मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्याच्यासोबतच फवारणीमध्ये कोणती औषधं वापरणं गरजेचं आहे, कांद्याच्या पातीतून जो काही रस आहे तर तो कांद्यामध्ये उतरण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे. दोनही कांदा शेतकरी मित्रांनो, उन्हाळी पण आणि पावसाळी पण, या दोन्ही कांद्याचं जे व्यवस्थापन आहे तर ते एकच आणि वेगवेगळ्या पद्धतीने मी इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरुवातीला सांगतो शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळी कांद्याचा सीझन चालू होणार आहे तर खत व्यवस्थापनापासून सुरुवात करूया. ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करता मित्रांनो तर उन्हाळी कांद्याला जे खत व्यवस्थापन आहे तर ते 2 टप्प्यात करून घ्या. लागवडी झाल्या झाल्या एक आणि लागवड करून झाल्यानंतर 30 ते 35 दिवसाच्या आसपास आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन पहिल्या किंवा दुसऱ्या पाण्याला तिथं टाकून घेणं गरजेचं आहे. लागवडीच्या वेळेसच एक बेसल डोस जर टाकला तर अतिउत्तम आपल्याला तिथं रिझल्ट आलेले पाहायला मिळतात. कारण शेतकरी मित्रांनो, कांदा हे जे पीक आहे तर याचा एकंदरीत जर आपण विचार केला तर कांदा पीक आपल्याला 100 ते 110 दिवसाच्या आसपास पूर्णपणे काढणीला आलेलं पाहायला मिळतं आणि कांद्याला जास्तीत जास्त अन्नद्रव्याची गरज 60 दिवसापासून 90 दिवसापर्यंत जास्तीत जास्त जी काही अन्नद्रव्य आहे तर त्याची गरज आपल्याला भासलेली पाहायला मिळते. तर खत व्यवस्थापन करताना आपल्याला दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये जास्तीत जास्त स्फुरद पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे आणि सुरुवातीच्या काळात नत्र आणि स्फुरदयुक्त खतांचा वापर करायचा आहे. मित्रांनो, जर तुम्ही उन्हाळी कांद्याचं खत व्यवस्थापनात जर विचार केला तर तुम्हाला सुरुवातीच्या काळात म्हणजे लागवड करते वेळेस जर तुम्ही 20-20-0-13 75 किलो किंवा शेतकरी मित्रांनो 24-24-0-8 75 किलो प्रति एकरासाठी आपल्याला हे जे काही खत आहे तर ते तिथं टाकणं गरजेचं आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट वापरायचं असेल, SSP आपण ज्याला म्हणतो, तर ते तुम्ही SSP प्रति एकरासाठी 50 ते 100 किलो पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये टाकून द्या. आणि पहिल्याच खत व्यवस्थापनामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला सल्फर या अन्नद्रव्याचा कांद्या पिकासाठी खूप महत्त्वाचा वाटा आहे. तर पहिल्याच खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला जे काही सल्फर आहे तर त्याचा प्रति एकरासाठी 10 किलो तिथं वापर करणं गरजेचं आहे. एकतर तुम्ही पाटील बायोटेक कंपनीचं रिलीजर नावाने एक पावडर स्वरूपातलं सल्फर येतं आहे, 5 ते 10 किलो ते वापरू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो महाधन कंपनीचं बेनसल्फ या नावाने सल्फर येते तर 10 किलो तुम्ही त्या सल्फरचा सुद्धा वापर करा. हे झालं पहिलं खत व्यवस्थापन. दुसरं खत व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो आपल्याला स्फुरद आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये 10-26-26 या खताचा 2 बॅगा प्रति एकरासाठी वापर करू शकता 30 ते 35 दिवसाच्या आसपास, किंवा शेतकरी मित्रांनो 14-35-14 या खताचा वापर करू शकता 100 किलो प्रति एकरासाठी 30 ते 35 दिवसाच्या आसपास. हे झालं खत व्यवस्थापन. जास्त काही खत व्यवस्थापनाला फोकस नाही करायचा. मी जे तुम्हाला 4 बॅगा सांगितल्या, सुरुवातीला 2 आणि नंतर 2, एवढंच खत व्यवस्थापन करून घ्या. अतिउत्तम कांद्याची क्वालिटी तिथं आपल्याला झालेली पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर वळूया शेतकरी मित्रांनो फवारणी व्यवस्थापनाकडे. आता मी जे तुम्हाला रोग सांगितले त्याच्यानुसार फवारणी सांगतो. म्हणजे एकतर थ्रिप्स दिसत असेल तर थ्रिप्ससाठी कोणती फवारणी, एकतर करपा दिसत असेल तर करप्यासाठी कोणती फवारणी, त्याच्यासोबतच जर सड दिसत असेल तर ती सड होऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना करू शकतो ते सुद्धा सांगतो. शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकावरती जर थ्रिप्स असेल, आता सुरुवातीला नॉर्मल थ्रिप्स असेल, थोड्याफार प्रमाणात जर थ्रिप्स दिसत असेल तर अशा टायमाला तुम्ही सिजंटा कंपनीचं आलिका या नावाच्या कीटकनाशकाचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 10 मिली फवारणीमध्ये वापर करा. किंवा जास्त थ्रिप्स असेल, 60-70 दिवसाच्या आसपास जास्त एकदम कधी कधी थ्रिप्स वाढून जातो, तर अशा टायमाला तुम्ही थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी घरडा केमिकल कंपनीचा पोलीस या कीटकनाशकाचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 5 ते 6 ग्रॅम फवारणीमध्ये वापर करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर पीळ रोग दिसत असेल, पीळ रोगाची समस्या राहिली, पीळ रोग जर सुरुवातीच्या काळात तुमच्या कांद्या पिकावरती दिसत असेल तर अशा टायमाला ॲमिस्टार टॉप आपल्याला 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे.
त्याच्यासोबतच 0-0-50 हे जे काही विद्राव्य खत आहे तर 50 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे आणि याच्यासोबतच सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे. तर अशा पद्धतीनं सुरुवातीच्या काळात तुम्ही पीळ रोगासाठी ही फवारणी करून घ्या. यांना काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, लगेचच्या लगेच पीळ रोग कंट्रोलमध्ये नाही येणार आहे, पण तुम्हाला याची जर रिपीट 4-5 दिवसांनी डबल पुन्हा जर फवारणी घेतली तर आपला 90 ते 95% जो काही पीळ रोगाची समस्या आहे तर ती तिथं नियंत्रित आलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो जो काही करपा वगैरे येतो तर करपा वगैरे नियंत्रण करण्यासाठी सुद्धा तुम्ही ॲमिस्टार टॉप 25 मिली वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो साप पावडर 40 ग्रॅम वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो रेडोमिल गोल्ड 40 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो अवतार या नावाचं बुरशीनाशक आहे तर 40 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. तर या चार बुरशीनाशकापैकी कोणताही एक बुरशीनाशक करपा नियंत्रण करण्यासाठी तिथं तुम्ही वापरा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस तुम्हाला जो काही कांद्याचा मानेतला रस आहे तर तो कांद्यामध्ये उतरायचा असेल, आता समजा हे पहा, या कांद्याची मान अजूनही जाड आहे, जो काही बुंदा आहे तर तो जाड आहे, पूर्णपणे टवटवीत पात आहे, परंतु तुम्हाला कांद्याची साईज चांगली करायची आहे 70-80 दिवसाच्या आसपास, तर तुम्ही अशा टायमाला 0-52-34 या विद्राव्य खताचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 100 ग्रॅम वापर करा. याच्यासोबतच जे काही चमत्कार किंवा लिहोसिन यांसारखे जे वाढ रोधक टॉनिक आहेत तर त्याचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी चमत्कार वापरणार असाल तर 25 मिली, लिहोसिन वापरणार असाल तर 5 मिली, अशा पद्धतीनं 0-52-34 सोबत फवारणी करा, लवकरात लवकर साईज होण्यासाठी तिथं फायदा होईल. त्याच्यानंतर अजून एक समस्येचं निरासन करायचं राहिलं तर ती म्हणजे एकतर तुमच्या जमिनीमध्ये हुमणी अळी असेल किंवा कांद्याची सड होत असेल तर त्याच्यासाठी काय करावं शेतकरी मित्रांनो, जर हुमणी अळी असेल तर रामबाण उपाय सांगतो. तुमच्या जमिनीमध्ये हुमणी अळी असेल तर तुम्हाला डेंटासू या नावाचं कीटकनाशक घ्यायचं आहे. 150 लिटर पाण्यासाठी 150 ग्रॅम आपल्याला डेंटासू हे कीटकनाशक घ्यायचं आहे, पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, एकतर पाट पाण्याच्या सहाय्याने आपल्याला पाण्याद्वारे आपल्या पिकाला तिथं सोडणं गरजेचं आहे किंवा शेतकरी मित्रांनो फवारणी पंपाचं नोजल काढून हे जे काही 150 लिटर पाणी आहे तर आपल्याला झाडाच्या खोडापाशी किंवा पाट पाण्यामध्ये ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. आपल्या पिकातील जो काही हुमणी अळीची जी समस्या आहे तर तिचं पूर्णपणे निरसन आपल्याला अशा पद्धतीने तिथं झालेलं पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो जर तुमच्या कांद्याची बूड सडत असेल, हुमणी अळी नसेल परंतु बूड सडत असेल तर अशा टायमाला तुम्ही रोको या बुरशीनाशकाचा प्रति एकरासाठी 500 ग्रॅम पाट पाण्यातून सोडायचा आहे किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही फवारणी पंपाचं नोजल काढून डायरेक्ट दाट फवारणी आपल्या कांद्या पिकामध्ये किंवा इतर कुठल्याही पिकामध्ये करून घ्या. जो काही बूड सडायचा प्रॉब्लेम आहे तर तो आपल्याला तिथं अशा पद्धतीने थांबलेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, हुमणी आळी, त्याच्यासोबत पीळ रोग, त्याच्यासोबत बुडसड आणि कांद्याची साईज होण्यासाठी जे काही संपूर्ण व्यवस्थापन तुम्ही तुमच्या पावसाळी कांद्यामध्ये किंवा शेतकरी मित्रांनो हेच व्यवस्थापन तुम्ही तुमच्या उन्हाळी कांद्यामध्ये तिथं करून घ्या, जबरदस्त फायदा तुमच्या उत्पादन वाढीसाठी झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल परंतु शेवटपर्यंत जो शेतकरी हा व्हिडिओ पाहिल त्याचा 100% कांदा उत्पादन वाढीसाठी फायदा होणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.